खरं तर हा आगळा वेगळा असा श्री काळभैरवनाथ दहीहंडी उत्सव या गावामध्ये संपन्न होत असताना
ऐका ना, नाही नाही, पूजा होऊ द्या, मग फोटो घ्या. एवढी काय गडबड? पूजा होऊ द्या, मग फोटो हे करा सगळे.
ऐका ना, एक काम करा, एक मिनिट, एक मिनिट.
सोसायटीचे सचिव सन्माननीय सोमनाथ बाळासाहेब गावडे, आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट ओंकार.
पहिल्या वर्षीचा दहीहंडीचा मान या ठिकाणी त्यांना मिळतोय.
महाराष्ट्राची लाडकी देखणी अशी ही बहारदार नृत्यमयी गवळण घेऊन मयूर शेठ बोर, आपल्याला विनंती, आपण या
आदरणीय
काळभैरव नदीमध्ये दहीहंडी उत्सव 2025 साजरा करण्यासाठी जमलेला आहे. तर सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व पंचकृषीच्या वतीने सर्वप्रथम मी सर्व जे कुणी संघामध्ये भाग घेतलेला आहे, सगळे गवळ्यांचे मी सर्वप्रथम इथं सहर्ष असं स्वागत करते. तसं आपण जर पाहिलं, आपला हा दहीहंडी उत्सव ज्यावेळेस आपण आपल्या इतिहासामध्ये जातो, द्वापार युगात जातो, त्यावेळेस श्रीकृष्णांनी कशा पद्धतीने दहीहंडी उत्सव सुरू केलेला हे आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. ज्यावेळेस आपण पाहतो, द्वापार युगात श्रीकृष्णांनी त्यांच्या सवंगड्यांसाठी, त्यावेळेस त्यांचे जे मामा होते कंस मामा, तर ते सगळं दूध होतं ते घेऊन जायचे आणि मग काही भेटायचे नाही तिथल्या त्यांच्या मित्रांना आणि सगळ्या गावकऱ्यांना. तर मग त्यांनी त्याच्यावरती एक आयडिया म्हणून दहीहंडी म्हणजे लूट आपण जी म्हणतो की काही काही म्हणतात की श्रीकृष्णाने लूट केली चुकीची, बरोबर, पण ज्यावेळेस आपण बारकाईने अभ्यास करतो ती नक्कीच बरोबर होती. त्यांनी दहीहंडी उत्सव सुरू केला. उत्सव आपण नंतर सुरू केला, पण त्यांनी त्यांच्या सवंगड्यांसाठी पहिल्यांदा हे सुरू केलं आणि त्याचंच रूपांतर हळूहळू ज्यावेळेस आपण आता आपल्या ह्या कलयुगामध्ये आहोत, तर आपण मोठ्या प्रमाणामध्ये हा एक खेळ, आता गव्हर्नमेंटनी पण याला दहीहंडी उत्सवाला एक खेळाच्या रूपामध्ये मान्यता दिलेली आहे. त्याच्यावरती गव्हर्नमेंट दहीहंडी साजरी करण्यासाठी गवळ्यांना भरपूर सारे मानधन देखील देते. तर आपल्या गावाने हे जे आपलं प्रथम वर्ष आहे, काळभैरवनाथ दही हंडी उत्सव समिती माझ्या माहितीप्रमाणे हे प्रथम वर्ष आहे आणि
असाल मला पण तेव्हा मी एवढा मेकअप करून नाही, पण आज खूप छान वाटतं आणि तुम्ही सगळे इथे जमला आहेत आणि हे तुमच्यामुळे जमलेत. सो काळभैरवनाथ दहीहंडी महोत्सव मी बघत असते की किती जोरदार तयारी करतात, किती मेहनत करतात सगळे कार्यकर्ते आणि त्या मेहनतीचं फळ म्हणून आज तुम्ही सगळे इथे आहात. खूप खूप शुभेच्छा, खूप खूप एन्जॉय करा हा दिवस आणि श्रीकृष्णाचा खूप खूप आशीर्वाद तुमच्यासोबत राहू देत. आपलं गाव असंच दिवसेंदिवस पुढे प्रगतीपथावर जात राहू देत. Thank you, thank you.
हा? आवाज नाही कोणाचा? का माझाच आवाज येत नाहीये? नाही येत आवाज.
आदरणीय मेघाताई शिंदे ताईंना विनंती.
आम्ही थांबलोय, आम्ही आहोत. तुमचं चालू द्या. टाळ्या वाजत राहू द्या, सगळ्या टाळ्या वाजत राहू द्या.
पथक आहे बजरंग दल अवसरी खुर्द गोविंदा पथक. बजरंग दल गोविंदा पथक अवसरी खुर्द या सर्व गोविंदा पथकातील सदस्यांच्या मनापासून श्री काळभैरवनाथ दहीहंडी उत्सव समितीच्या वतीनं मनापासून स्वागत. आपण सलामी देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालात, आपला सर्वांच्या मनापासून स्वागत. त्याचबरोबर बजरंग दल संचलित धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणेकेले गोविंदा पथक पारगाव याही गोविंदा पथकाचं या ठिकाणी आगमन होते. आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत. सलामी देण्यासाठी उपस्थित आहे.
माग सर आता.
मारणार.
सियावर रामचंद्र की भारत माता की गो माता की गंगा माता की श्री राम जन्मभूमि की श्री कृष्ण जन्मभूमि की काशी विश्वनाथ की बोलो भाई सब संतों की बोलो भाई सब भक्तों की धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का गोवंश हत्या भारत धर्मांतरण हर हर
जय. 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 जय हो. नाश हो. सद्भावना हो. कल्याण हो. बंद हो. हो. बंद हो. महादेव.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
बोल काळभैरवनाथाच्या नावाने.
सर्व तरुणांना विनंती, जवळ या.
टाळ्यांच्या गजरात सर्वांनी त्यांचं स्वागत करायचंय. माऊली ग्रुप, पहिल्या वर्षीचा दहीहंडीचा मान या ठिकाणी त्यांना मिळतोय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.